Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर नाशिक मनपा मतदानाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून रूट मार्च. चुंचाळे पोलीस ठाणे परिसरात केला रूट मार्च. पोलीस अधिकारी कर्मचारी यांचा सहभाग. नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी येत्या पंधरा जानेवारी रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार असून त्या पार्श्वभूमीवर लिंक रोड परिसरातील चुंचाळे पोलीस ठाणे हद्दीत पोलिसांकडून रूट मार्च काढण्यात आला. निवडणूक काळात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये तसेच नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी या उद्देशाने हा रूट मार्च आयोजित करण्यात आला. यावेळी लिंक रोड, दत्त मंदिर, पाटील पार्क, जाधव संकुल, म्हाडा colony, Ashirwad Nagar, Indian oil petrol pump आदी परिसरात पोलिसांनी संचलन केले. या रूट मार्चमध्ये पोलीस अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. निवडणूक प्रक्रिया शांततेत व निर्भय वातावरणात पार पडावी, कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असल्याचे यावेळी सांगण्यात आले. नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता शांतता व सहकार्य राखावे, तसेच काही संशयास्पद बाबी आढळल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी कुणाल जाधव, अंबड, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.